रांजणगाव फाट्याजवळ रस्ता लुटीचा प्रयत्न, क्रुझर अडवून दमबाजी तर फॉर्च्युनरवर दगडफेक. चाळीसगाव जवळील रांजणगाव फाटा परिसरात दिनांक एकोणीस एप्रिलच्या रात्री व दरोड्याचा गंभीर प्रयत्न झाला असून या चाळीसगाव शहरातील प्रतिष्ठित व्यावसायिक मोठ्या अनर्थातून बचावले असल्याचं वृत्त आहे. याबाबत समजलेलं वृत्त असं की चाळीसगाव संभाजीनगर महामार्गावरील रांजणगाव फाट्याजवळ दिनांक एकोणीस एप्रिलच्या रात्री काही तरुणांनी एक क्रुझर गाडी अडवून त्यातील प्रवाशांना दमदाटी करण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याचवेळी संभाजीनगरकडून चाळीसगावकडे येणाऱ्या चाळीसगावचे प्रतिष्ठित व्यापारी ठेकेदार राज पुनशी यांच्या गाडीलाही या टोळक्यानं अडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी गाडी हळू केली असता काहीतरी गडबड आहे असं त्यांच्या लक्षात येताच त्यांनी गाडी पुढे घेण्याचा प्रयत्न केला. मात्र याच वेळी या गाडीवर टोळक्यातील एकानं दगड मारून फेकला. यामुळे गाडीची काच फुटून गाडीचं नुकसान झालंय. दगड राज यांच्या डोक्याला लागून मोठी दुखापत झाली असती, मात्र ते यातून थोडक्यात सुखरूप राहिले, अन्यथा मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. याचवेळी त्यांनी महामार्ग पोलीस व चाळीसगाव ग्रामीण पोलिसांशी संपर्क करून तात्काळ मदत मागितली. म्हणून या ठिकाणी महामार्ग पोलीस व ग्रामीण पोलीस स्टेशनची दरोडाग्रस्त गाडी येऊन पोहोचली असता असं समजलं. पोलिसांच्या दोन्ही गाड्या बघून या टोळक्यातील काही सदस्य पळून गेले असून रांजणगाव येथील एक तरुण पोलिसांच्या हाती लागल्याचं वृत्त आहे. त्याच्या हातात धारदार शस्त्र होतं असंही समजलंय. चाळीसगाव शहरापासून जवळच असलेल्या रांजणगाव फाट्यावर भर रस्त्यावर रात्री बारा वाजेच्या सुमारास लूटमार, गाड्या अडवणे, दमदाटी करणे असे प्रकार जर घडत असतील तर महामार्ग नेमका किती सुरक्षित आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. सदर घटनेची पोलीस स्टेशनमध्ये अद्याप कुठलीही नोंद नाही, मात्र सदर घटना घडल्याचं सोशल मीडियावर सर्वत्र प्रसारित होत असून मोठी चर्चा आहे. चाळीसगाव शहर वाहतूक शाखेचे पोलीस, महामार्ग पोलीस आणि ग्रामीण पोलीस यांचा दिवसभर चाळीसगाव संभाजीनगर महामार्गावर राबता असतो. बायपासजवळ, महामार्ग पोलीस चौकीजवळ तसेच घाटात नियमित हे पोलीस बांधव गाड्यांची तपासणी करत असतात. नेमकी तपासणी काय करतात हे माहीत नाही, मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूनं कॅन्व्हाय लावला जातो आणि रांग लागेपर्यंत गाड्या तपासल्या जातात. मात्र रात्रीच्या वेळेस या मार्गावर गाड्या अडवून दमदाटी व लुटमारीच्या घटना होईपर्यंत पोलीस नसावेत याचं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. धुळे संभाजीनगर महामार्गावरील कन्नड घाट गेल्या दोन वर्षापासून अवजड वाहतुकींसाठी न्यायालयाच्या आदेशानं बंद आहे. त्यामुळे मोठी वाहतूक नसल्यानं हा रस्ता बऱ्याच वेळा सुनसान असतो. म्हणून याचा फायदा आता पुढील काळात अशा प्रकारच्या घटना घडल्या तर घेतला जाणार नाही ना, ही भीती देखील आता व्यक्त होतीये. तेव्हा महामार्ग पोलीस व चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांना या भागात आता रात्रीची गस्त वाढवण्याची गरज निर्माण झाली असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे.